भारत सरकार, तुम्ही ऐका जरा, तुम्ही ऐका जरा, शेतकरी बंधूवर दया करा. भारत सरकार, तुम्ही ऐका जरा, तुम्ही ऐका जरा, शेतकरी बंधूवर दया करा. शेतकऱ्याचे लय हाल, व्यापाऱ्याचे भुलेपण. शेतकऱ्याचे लय हाल, व्यापाऱ्याचे फुगले आता गाल. भारत सरकार, तुम्ही ऐका जरा, तुम्ही ऐका जरा, शेतकरी बंधूवर दया करा.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या ग्रामविकास मंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या ग्रामविकास मंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या ग्रामविकास मंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या ग्रामविकास मंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या ग्रामविकास मंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या ग्रामविकास मंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या ग्रामविकास मंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
मोदी सरकार, मोदी सरकार, महाराष्ट्र शासनाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
महाराष्ट्र शासनाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
महाविकास आघाडीच्या वतीने या नाकर्त्या सरकारच्या विरोधामध्ये या ठिकाणी धरणे आंदोलन आयोजित केलेले आहेत. खरं पाहिलं आपण, हे सरकार ज्यावेळेस सत्तेवर आलं तेव्हापासून या महाराष्ट्रातला नव्हे, या देशातला शेतकरी अडचणीत सापडलेला आहे. आज शेतकऱ्यांचे प्रश्न ज्वलंत असताना निवडणुका डोळ्यासमोर ठेवून विविध योजना लोकांसमोर आणून हे लोकांना या ठिकाणी वेठीस धरतायत. आज आपण जर बघितलं असेल, आज कापसाला 12,000 रुपये भावाची आवश्यकता असताना मागच्या वर्षी शेतकऱ्याला फक्त 6,000 रुपये आपला कापूस विकावा लागलेला आहे. शेतकऱ्यांचा खर्चसुद्धा या ठिकाणी निघालेला नाही आहे. असं असताना आमची सर्वात प्रथम मागणी अशी आहे की शेतकऱ्याला यावर्षी तुम्ही 12,000 रुपये भाव जाहीर करावा, अशी आमची पहिली मागणी आहे. आपण जर बघितलं असेल, शेतकरी सर्वच बाजूने अडचणीत असताना आज शेतकऱ्याला कर्जमाफीची आवश्यकता आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांना सरसकट बिलकुल कर्जमाफी जाहीर करावी, ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे. जे प्रलंबित पीक विम्याचे पैसे असतील ते सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्याला त्वरित मिळाले पाहिजे, ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे. त्यानंतर मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
शासनाने पंचनामे केले, अद्यापर्यंत एक दमडीसुद्धा शेतकऱ्याला मिळालेली नाही. जून महिन्यामध्ये सुद्धा पुन्हा शेतकऱ्यांना अडचणी सापडला, पुन्हा शासनाने पंचनामे केले. या ठिकाणी आम्ही शासनाला निवेदन दिलं होतं, आम्ही जाहीर केलं होतं की या तालुक्याचे मंत्री गिरीशभाऊ महाजन हे फक्त पंचनाम्याचा आदेश देतात, थोतांड करतात, परंतु शेतकऱ्याला एक रुपया देण्याची यांची मानसिकता नाही. अद्यापर्यंत मार्चमध्ये असेल, जूनमध्ये असेल, जे नुकसान झालं शेतकऱ्यांचं त्यांना एक रुपयासुद्धा या ठिकाणी मिळालेले नाही. तो जे निधी असेल, जे नुकसान भरपाई असेल ती त्वरित मिळावी ही सुद्धा मागणी या ठिकाणी आम्ही या निमित्ताने केलेली आहे. त्यानंतर केळी असेल, इतर पिकं असेल, त्यांची विम्याची रक्कम या ठिकाणी त्वरित शासनाने या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी ही सुद्धा या ठिकाणी मागणी आम्ही केलेली आहे. जामनेर शहराच्या आत्ताच अतिक्रमणधारकाचा अतिशय गहन प्रश्न होता. त्या अतिक्रमणधारकांना, लोटगडधारकांना या ठिकाणी जागा मिळवून दिली जात नाही, रस्त्यावरती कुठले वाहन लावू दिलं जात नाही. आम्हाला मान्य आहे या ठिकाणी ज्या ठिकाणी अडचण असेल त्या ठिकाणी रहदारीच्या लोकांना त्रास होत असेल त्या ठिकाणी तुम्ही नाही लावू दिलं तर आम्ही समजू शकतो, परंतु ज्या ठिकाणी काही अडचण नसताना फक्त आम्हाला बारामती करायचं आहे हे भूत पुढे करून, हे थोतांड करून या ठिकाणी अतिक्रमण धारकावर या ठिकाणी अन्याय होतोय. म्हणून या ठिकाणी त्या अतिक्रमण धारकांना न्याय मिळावा अशी आमची प्रमुख या ठिकाणी मागणी या ठिकाणी आहे. जामनेर तालुक्यामध्ये CCTVचा मोठा कॉन्ट्रॅक्ट दिला गेला, परंतु जामनेर शहरामध्ये कोणत्या ठिकाणी CCTV लावलेले नाही, जे लावले होते ते बंद पडलेले आहेत. बस स्टँडवरती चोऱ्या होतात, जामनेर शहर बाजारामध्ये चोऱ्या होतात, दिवसा डोळा व्हायला लागलेले आहेत. परंतु हे नगरपालिका फक्त पैसे खाण्यासाठी फक्त निधीचा वापर करते. जामनेर शहरातले संपूर्ण CCTV या ठिकाणी बंद आहे, ते त्वरित सुरू करण्यात यावे ही सुद्धा मागणी आम्ही या ठिकाणी करून ठेवलेली आहे. जामनेर तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अवैध धंदे बोकाडलेले आहेत. या ठिकाणी मागणी करून सुद्धा ऐकत नाही. हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांना अभय दिलं जातात, आमचा कार्यकर्ता आहे म्हणून 2 नंबर धंदे करायला परवानगी दिली जाते, परंतु गावा खेड्यातला गरीब गरीब बिलकुल शेतकरी या ठिकाणी मजूर महिला अतिशय त्रस्त झालेले आहेत. या ठिकाणी 2 नंबर धंदे त्वरित बंद झाले पाहिजे. यानंतर आम्ही पुढचं आंदोलन जामनेर पोलीस स्टेशन समोर करणार आहोत. जर साहेबांनी 2 नंबर धंदे बंद नाही केले या ठिकाणी आम्ही तीव्र आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. जामनेर पोलीस स्टेशनमध्ये हल्ला झाला होता. एक आदिवासी बांधव आहेत, त्या आदिवासी बांधवाचा वापर केला गेला, एक चुकीचं काम केलं गेलं, त्यांना भडकवलं गेलं, त्यांना काही कारण नसताना त्यांना प्रोत्साहित केलं गेलं. प्रोत्साहित करणार कोण होता तर भारतीय जनता पार्टीचा एक पदाधिकारी होता, तो आजपर्यंत फरार आहे, त्याला अटक झाली पाहिजे त्वरित, ही मागणी आम्ही या निमित्तानं करतोय. स्वतःला आरोग्यदूत म्हणतात, परंतु जामनेर तालुक्याच्या दवाखान्यामध्ये अतिशय भोंगळ कारभार आहे. या ठिकाणी कुठल्या प्रकारची औषधी या ठिकाणी उपलब्ध नाही. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. त्वरित या जामनेर ग्रामीण रुग्णालयामध्ये या ठिकाणी त्वरित औषध साठा उपलब्ध करून द्यावा ही मागणी आम्ही केलेली आहे. अशा सर्व मागण्या घेऊन जामनेरचे सगळ्या आघाडीचे पदाधिकारी, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शंकरभाऊ राजपूत असतील, उबाठाचे आमचे राहुल चव्हाण असतील, तालुका ते बोरसे साहेब असतील, सगळ्यात पदाधिकारी या ठिकाणी आघाडीचे या ठिकाणी उपलब्ध उपस्थित आहेत. सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन करतो आहोत. या शासनाने जर हे आम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत या जर पूर्ण नाही केल्या, या ठिकाणी आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडू असा इशारा या निमित्ताने देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.